नमस्कार, मी अक्षय जागीरदार आणि आपण पाहतात सकलम. सकलम न्यूज अनालिसिसमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आजच्या ठळक घडामोडी आणि त्याचं सविस्तर विश्लेषण. आमदार सतेज पाटील आणि आमदार विनय कोरे यांच्यामध्ये वादाची ठिणगी. काँग्रेस नेते आमदार सतेज पाटील यांनी आमदार विनय कोरे यांच्यावर पाचशे कोटी सरकारी जमीन अवघ्या तीस कोटी रुपयांमध्ये घेतल्याचा आरोप केल्यानं मोठी राजकीय खळबळ उडाली आहे. त्यामुळं महापालिका निवडणुकीच्या निमित्ताने आता आमदार सतेज पाटील आणि आमदार विनय कोरे यांच्यामध्ये राजकीय संघर्ष उफाळण्याची शक्यता आहे. जनस्वराज्य पक्षाचे चोवीस उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. वीस प्रभागांमध्ये बहुतांश बहुरंगी लढत होत आहे. मात्र जनस्वराज्य म्हणजे भाजपची बी टीम असल्याचा आरोप होत आहे. त्यातच काँग्रेसचे उमेदवार पाडण्यासाठीच जनस्वराज्याने त्यांचे उमेदवार उभे केल्याचा आरोप आमदार सतेज पाटील यांनी केला आहे. या आरोप प्रत्यारोपाने राजकीय वातावरण ढवळून निघाले आहे. असं असतानाच जाहीर सभेत बोलताना आमदार सतेज पाटील यांनी आमदार विनय कोरे यांच्यावर निशाणा साधला. कोल्हापूर शहरातील संभाजीनगरातील चार ते पाच एकर जागा सुमारे पाचशे कोटी रुपये किमतीची असून ती आमदार विनय कोरे यांना अवघ्या तीस कोटी रुपयांमध्ये देण्यात आली आहे. ही जागा वाचवण्यासाठी जनस्वराज्य शक्तीने महापालिका निवडणुकीत पॅनेल उभे केले आहे, असा गंभीर आरोप काँग्रेस नेते आमदार सतेज पाटील यांनी केला आहे. यावरून आता नवीन वादाला तोंड फुटले आहे. याशिवाय आमदार सतेज पाटील आणि आमदार विनय कोरे यांच्यामध्ये वादाची ठिणगी पडली. आमदार सतेज पाटील यांच्या आरोपावर आमदार कोरे काय उत्तर देणार याकडे लक्ष लागून आहे. दुसरी बातमी आहे, प्रचारासाठी उरले अवघे नऊ दिवस, प्रचाराला गती, आरोप प्रत्यारोपाने उडाला राजकीय धुरळा. कोल्हापूर आणि इचलकरंजी महानगरपालिकांच्या निवडणुका प्रचाराला आता गती आली आहे. सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये सुरू असलेला राजकीय चिखलफेक आणि एकमेकांची उणी दुने काढली जात असल्यानं राजकीय धुरळा उडाला आहे. महायुतीने शनिवारी प्रचाराचा नारळ फोडला, त्यामुळे आता खऱ्या अर्थानं प्रचाराला सुरुवात झाली आहे. उमेदवारांसह नेत्यांनीही पायाला भिंगरी बांधली होती. कोपरा सभा, प्रचार फेरी, मिसळ पे चर्चा, मॉर्निंग वॉक, संवाद अशा उपक्रमांद्वारे मतदारांना साथ घातली जात आहे. कोल्हापूर महानगरपालिकाच्या एक्क्याऐंशी जागांसाठी तीनशे पंचवीस उमेदवार तर इचलकरंजी महापालिकेच्या पासष्ट जागांसाठी दोनशे तीस उमेदवार निवडणूक रिंगणात आहेत. या दोन्ही महापालिकांसाठी पंधरा जानेवारी रोजी मतदान होत आहे. यामुळे प्रचारासाठी आता अवघे नऊ दिवस आहेत. त्यातच चार प्रभागाचा मिळून एक प्रभाग झाल्यानं उमेदवारांना चार प्रभागातील मतदारांच्या पर्यंत पोहोचावे लागणार आहे. महापालिका निवडणुकीच्या रणधुमाळीत इचलकरंजीचा पाणी प्रश्न देखील चांगलाच पेटला आहे. काँग्रेसचे नेते आमदार सतेज पाटील यांनी सकारात्मक आणि जबाबदारीची भूमिका मांडून पाणी प्रश्न सोडवण्याचे ठोस आश्वासन दिले असतानाच भाजपचे आमदार राहुल आवाडे यांनी मात्र त्यांच्यावर केलेल्या एकेरी आणि खालच्या पातळीवर टीका केल्यानं ऐन महापालिका निवडणुकीत हा मुद्दा गाजत आहे. त्यामुळे महापालिका निवडणुकीच्या निमित्ताने नेते देखील आमने सामने आल्याचं दिसून येत आहे.
पुढील बातमी आहे, महानगरपालिका निवडणुकीत हिंदुत्ववादी संघटनांची नाराजी. कोल्हापूर, इचलकरंजी आणि सांगलीतील महापालिका निवडणुका केवळ स्थानिक स्वराज्य संस्थांची लढाई राहिलेली नाही, त्या आता हिंदुत्वाच्या राजकारणातील अंतर्गत संघर्षाचे मैदान ठरताना दिसत आहेत. भाजप आणि हिंदुत्ववादी संघटनांमधील वाढता दुरावा ही या निवडणुकीतील सर्वात महत्त्वाची आणि दुर्लक्षित न करता येणारी राजकीय घडामोड आहे. राज्यात हिंदुत्वाचा राजकीय सूर प्रथम शिवसेनेने बुलंद केला, मात्र पुढील टप्प्यात भाजपने कडव्या हिंदुत्वाची निवडणूक उपयुक्त मांडणी स्वीकारत सत्तेचे गणित जुळवले. या प्रक्रियेत संघ परिवाराशी निगडीत हिंदुत्ववादी संघटनांनी आक्रमक भूमिका बजावत भाजपसाठी फ्रंटलाईन सैनिक म्हणून काम केले. अनेकदा भाजपला थेट बोलता न येणारी भूमिका या संघटनांनी मांडली आणि त्याचा निवडणूक फायदा भाजपला मिळत राहिला. मात्र आता चित्र बदलताना दिसते. महापालिका निवडणुकांमध्ये उमेदवारी वाटपाच्या टप्प्यांवर भाजपने विजय क्षमता आणि आर्थिक निकष हे प्रमुख मापदंड ठेवत हिंदुत्ववादी संघटनांना बाजूला सारले. या निर्णयामुळे आम्ही लढलो, फायदा भाजपला झाला, पण वाटपात आम्ही नाही अशी भावना संघटनांमध्ये तीव्र झाली आहे. कोल्हापुरात हिंदू महासभेने थेट स्वबळावर उमेदवार उभे करून भाजप विरोधात सूचक भूमिका घेतली आहे. इचलकरंजीत विश्व हिंदू परिषद, बजरंग दल आणि अभाविपामधील कार्यकर्त्यांमध्ये नाराजी असूनही त्यांनी सध्या भाजपसोबत राहण्याचा सावध भूमिका घेतली आहे. मात्र सांगलीतील मनोहर कुलकर्णी शिवप्रतिष्ठानने घेतलेली आक्रमक भूमिका ही भाजपसाठी अधिक धोक्याची घंटा मानली जात आहे. या घडामोडींमधून एक महत्त्वाचा प्रश्न उभा राहतो. भाजपला हिंदुत्वाची गरज आहे, पण हिंदुत्ववादी संघटनांना राजकीय वाटा द्यायची तयारी नाही का, असा प्रश्न सध्या उपस्थित केला जात आहे. स्वतंत्रपणे लढणाऱ्या हिंदुत्ववादी उमेदवारांना कितपत यश मिळेल हा प्रश्न खुलाच आहे. मात्र त्यांचा थेट विजय न झाला तरी भाजपच्या मतांमध्ये फूट पाडण्याची क्षमता नक्कीच आहे. महापालिका निवडणुकांमध्ये अल्प मताधिक्य निर्णायक ठरत असतानाच ही फूट भाजपच्या विजयाला मारक ठरू शकते. एकूणच ही निवडणूक हिंदुत्व विरुद्ध हिंदुत्व अशी होत असून भाजपची केंद्रीकृत आणि गणिती रणनीती विरुद्ध संघटनांचे भावनिक आणि वैचारिक बंड असे चित्र स्पष्टपणे समोर येत आहे. याचा परिणाम केवळ निकालांवर नव्हे तर भविष्यातील हिंदुत्ववादी राजकारणाच्या संरचनेवरही होण्याची शक्यता आहे. पुढील बातमी पुण्यामधून आहे. महायुतीत पुण्याची रणधुमाळी, अजित पवार विरुद्ध भाजप आरोपांच्या फैरी की नुरा कुस्ती. पुणे महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुतीतील भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट आणि शिवसेना शिंदे गट यांच्यातील संघर्ष उघडपणे समोर आला आहे. जागा वाटप फिसकटल्यानंतर तिन्ही पक्ष स्वबळावर उतरल्याने मित्रपक्षातील अंतर्गत संघर्ष निवडणुकीच्या केंद्रस्थानी आला आहे.
गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या उमेदवारांच्या मुद्द्यावरून केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यात वाकयुद्ध पेटले. त्यानंतर अजित पवारांनी थेट भाजपच्या जुन्या वादग्रस्त प्रकरणांकडे बोट दाखवत नैतिकतेचा सवाल भाजपसमोर उभा केला. याचवेळी भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांचे अजित पवारांना बरोबर घेतल्याचा पश्चाताप हे वक्तव्य युतीतील ताण अधिक वाढवणारे ठरले. शिवसेना शिंदे गट पक्षानेही भाजपवर विश्वासघाताचा आरोप केल्याने महायुतीतील विसंवाद केवळ राष्ट्रवादी पुरताच मर्यादित राहिलेला नाही. या सगळ्या आरोप प्रत्यारोपातून पुणेकरांसमोर कोण स्वच्छ कोण जबाबदार हा प्रश्न अधोरेखित करण्याचा प्रयत्न होत आहे. मात्र राजकीय वर्तुळात ही लढाई मतदारांसाठीची रणनीती की प्रत्यक्ष फाटाफूट अशी शंका व्यक्त केली जात आहे. निवडणूक होईपर्यंत वातावरण तापून नंतर समेटाचा मार्ग काढण्याचीही नुराकुस्ती असू शकते अशी चर्चा जोर धरू लागली आहे. या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची पुण्यातील जाहीर सभा निर्णायक ठरणार आहे. ही सभा मित्रपक्षातील संघर्ष शमवते की त्याला अधिक धार देते यावर महायुतीच्या पुण्यातील भवितव्याचा सूर ठरणार आहे. मुंबई महानगरपालिकेच्या अनुषंगाने पुढील बातमी, हिंदी की मराठी? मुंबई निवडणुकीआधी शिंदेच्या साहित्य संमेलनातून ठाकरे बंधूंना राजकीय शह. मुंबई महानगरपालिका निवडणुकीत ठाकरे बंधू एकत्र आल्याने सत्ताधारी महायुतीसमोर विशेषतः एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेसाठी मराठी मतांचा मोठा धोका निर्माण झाला आहे. शिवसेना उद्धव ठाकरे गट मनसे युती हिंदी सक्तीविरुद्ध भूमिकेवर आक्रमक प्रचार करण्याच्या तयारीत असताना हा मुद्दा निवडणुकीत तापदायक ठरणार हे ओळखून शिंदे यांनी साताराच्या मराठी साहित्य संमेलनाचे व्यासपीठ अत्यंत खुबीने वापरले. हिंदीची सक्ती केली जाणार नाही अशी ग्वाही देत शिंदे यांनी मराठी अस्मितेचा सूर लावला. मात्र त्रिभाषा सूत्रावर ठाम भूमिका टाळत निवडणूक पुरती तात्पुरती मलमपट्टी करण्याचा प्रयत्न केल्याचे स्पष्ट दिसते. कारण सरकारने त्रिभाषा सूत्राला फक्त निवडणुकीपुरती स्थगिती दिली असून भविष्यात हिंदी तिसरी भाषा म्हणून लागू होणार हे आधीच स्पष्ट केले आहे. एकीकडे शिंदेकडून मराठी मतदारांना दिलासा तर दुसरीकडे भाजप नेत्यांकडून हिंदी महापौर सारखी वक्तव्य यावरून भाजप शिंदे यांची दुहेरी भाषा रणनीती समोर येते. मराठी मतांचे विभाजन व्हावे आणि ठाकरे बंधूंना एक गठ्ठा मराठी पाठिंबा मिळू नये हाच या खेळीचा मुख्य उद्देश आहे. भाजपची मदार अमराठी विशेषतः हिंदी व गुजराती मतदारांवर आहे, तर शिंदे गट मराठी मतांमध्ये स्वतःसाठी जागा टिकवण्याचा प्रयत्न करत आहे. त्यामुळे मराठीचा मुद्दा हा भावनिक नसून निव्वळ निवडणूक व्यवस्थापनाचे हत्यार बनवलं जात असल्याचं संपूर्ण घडामोडीतून स्पष्ट होते. एकूणच हिंदी विरुद्ध मराठी हा वाद नसून तो ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्यामुळे घाबरलेल्या सत्ताधाऱ्यांची राजकीय कोंडी आहे आणि त्यातूनच साहित्य संमेलनासारख्या व्यासपीठाचाही निवडणुकीसाठी वापर केला जात असल्याचं चित्र समोर आहे आणि अशी टीका सुद्धा शिंदे यांच्यावरती केली जात आहे. पुढील बातमी आंतरराष्ट्रीय बातमी आहे. व्हेनेझुएलानंतर कोलंबियावर वक्रदृष्टी, ट्रम्प यांच्या धमकीतून लॅटिन अमेरिकेतील नव्या संघर्षाचे संकेत.
व्हेनेझुएलावर कारवाई केल्यानंतर अमेरिकेचे माजी राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी कोलंबियासह मेक्सिको आणि क्युबा यांना दिलेला थेट इशारा हा केवळ ड्रग्ज विरोधी लढ्यापुरता मर्यादित नाही, तर लॅटिन अमेरिकेतील अमेरिकेच्या वाढत्या हस्तक्षेपवादी धोरणाचा स्पष्ट संकेत आहे. व्हेनेझुएलावर ड्रग्ज तस्करीचे आरोप करत अमेरिकेने निर्बंध, हवाई हद्द बंदीची धमकी आणि लष्करी दबावाची भूमिका घेतली. मात्र मादुरो सरकारने हे आरोप फेटाळून लावत अमेरिकेवर वसाहतवादी मानसिकतेने वागल्याचा प्रत्यारोप केला. यानंतर ट्रम्प यांनी कोलंबिया, मेक्सिको आणि क्युबा यांना लक्ष्य करत ड्रग्ज उत्पादकांना आश्रय देणाऱ्या देशांवर थेट कारवाई करण्याचा इशारा दिला. या धमकीमागे दोन महत्त्वाचे राजकीय हेतू दिसतात. पहिला, अमेरिकेतील अंतर्गत राजकारणात ड्रग्ज विरोधी कठोर भूमिकेचा वापर करून मतदारांना संदेश देणे. लॅटिन अमेरिकेत चीन आणि रशियाचा वाढता प्रभाव रोखण्यासाठी अमेरिकेचे सामरिक वर्चस्व पुन्हा प्रस्थापित करण्याचा प्रयत्न. कोलंबिया आधीच ड्रग्ज कार्टेल्स अंतर्गत संघर्ष आणि अमेरिकेशी असलेल्या सुरक्षात्मक सहकार्यामुळे संवेदनशील स्थितीत आहे. त्यामुळे ट्रम्प यांची धमकी ही प्रादेशिक अस्थिरता वाढवणारी असून व्हेनेझुएलानंतर लॅटिन अमेरिकेतील संघर्षाचा विस्तार होण्याची शक्यता नाकारता येत नाही. एकूणच हा वाद ड्रग्जपुरता नसून तो सत्ता, प्रभाव आणि भूराजकीय वर्चस्वाचा संघर्ष असल्याचे स्पष्ट दिसून येते. या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी आणि त्याचं सविस्तर विश्लेषण. पाहत रहा Sakalaam न्यूज अनालिसिस. धन्यवाद.